ज्या देवघरात देवांसमोर नैवेद्य ठेवला जातो त्या स्त्रियांनी पुरुषांनी हा व्हिडिओ न चुकता पहा. नमस्कार मित्रांनो, श्री swamisamarth. आपले देवी देवता, आपले कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होतात की नाही आणि न कळत कोणते दोष आपल्याला आपल्या घरामध्ये निर्माण होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवांसमोर नैवेद्य ठेवतो आणि नैवेद्य ठेवल्यामुळे तुमच्यासोबत काय घडतं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर, कुटुंबावर, तुमच्या मुलांवर अगदी भरभरून आशीर्वाद आणि कृपा होईल. आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे देवांचं. त्यामुळे दिवा म्हणजे काय, तर दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर वास्तुशास्त्रानुसार दिवा म्हणजे अग्नितत्व, अग्नी म्हणजे साक्षी आणि देवता अग्नीच्या माध्यमातून नैवेद्य स्वीकारतात. म्हणजेच दिवा लावताना केलेली पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे दिवा लावल्यावरतीच नेहमी पूजा करावी. दिवा लावल्यावर घरात काय घडते? जेव्हा तुम्ही श्रद्धेने दिवा लावता त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरातील वास्तुदोष कमी होतो, पितृदोष शांत होतो. म्हणजे देवाला आमंत्रण, नैवेद्य. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य आणि दिवा म्हणजे साक्षीदार. जर तुम्ही या तिन्ही गोष्टी योग्य पद्धतीने झाल्या नाहीत तर पूजा फक्त कर्मकांड ठरते. नैवेद्य म्हणजे काय, तर आपल्या कर्माचे प्रतीक. अनेक कृतज्ञतेची भावना देवाला लागत नाही, पण आपली भावना लागते. हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण शास्त्रानुसार मनुष्य जो खातो त्यावर त्याचे विचार अवलंबून असतात. अन्नामध्ये विचारांची ऊर्जा शोषली जाते. देवांसमोर ठेवलेला नैवेद्य शुद्ध होतो, म्हणूनच नैवेद्य खाल्ल्यावर मन शांत होते, घरात वाद कमी होतात, मुलांची बुद्धी वाढते असं म्हटलं जातं. नैवेद्य ठेवताना सर्वात पहिला नियम म्हणजे नैवेद्य कधीही घाईघाई ठेवू नका. जर तुम्ही रागात, चिडचिड मनाने आणि मोबाईल पाहत नैवेद्य ठेवत असाल तर तो नैवेद्य देव स्वीकारत नाही. जर तुम्ही साखर आणि गूळ ठेवला जातो तर तो हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. साखर आणि गूळ याचा अर्थ गोडमधून प्रेम, घरातील कटुता कमी करणे. जेव्हा तुम्ही देवांसमोर साखर ठेवता घरातील बोलण्यात गोडवा वाढतो, नवरा बायकोचा तणाव कमी होतो, नात्यातील दुरावा कमी होतो. म्हणूनच साखर नैवेद्य ठेवणे फार शुभ मानले जाते. पण इथे एक मोठी चूक असते, जमिनीवर ही साखर सांडू देऊ नका. नंतर पाण्याने ती तुडवतात. पायाने तुडवल्यामुळे त्याचा अपमान होतो. सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा नंतर, संध्याकाळी दिवा लावल्यानंतर आणि इतर दिवशी तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. रात्री विशेष कारण अजून आपल्याला माहीत नाही. नैवेद्य किती वेळ देवासमोर ठेवावा, तर फार जास्त काळ नाही, तर 5 ते 10 मिनिटे देवासमोर ठेवायचा असतो. मंत्र नामस्मरण करत तुम्हा तुम्हाला देवांसमोर नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा असतो. आणि बघा, ज्या घरामध्ये देवांसमोर साखर हा नैवेद्य ठेवला जातो किंवा इतर कोणताही नैवेद्य ठेवला जात असतो तर त्यावेळेस जर तुम्ही एक चूक केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे काही अडचणी आहेत तर त्या भोगावे लागतात. आपल्याला देवदोष लागतो आणि घर हे आपले अनेक प्रकारचं संकट विकण्याचं आहे तर ते घरावरती येऊ शकते. त्यामुळेच तुम्हाला नैवेद्यामध्ये नैवेद्य ठेवत असताना तुम्ही साखर किंवा तुम्ही जे काही भाजीपोळीचा नैवेद्य ठेवता तो ठेवला तरी सुद्धा चालतो, पण ही एक चूक जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. तर कोणती चूक टाळायची आहे तर जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा नैवेद्य आपण ज्यावेळेस ठेवतो तर लगेच नाही ठेवायचा, तर तो तासन तास तसाच ठेवायचा नसतो. कमीत कमी 5 ते 10 मिनिटे फक्त देवासमोर नैवेद्य ठेवायचा असतो. तो देवांसमोर ठेवला जातो 5 ते 10 मिनिटे आणि तो लगेच ताट ते 5 ते 10 मिनिटानंतर उचलून त्यानंतर ते घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण करायचा असतो. साखर ठेवलेली असेल तरीसुद्धा ती साखर तुम्ही नंतर आपल्या साखरेमध्ये डब्यामध्ये मिक्स करू शकता, नंतर तुम्ही ती वापरली तरी चालते. पण तासन तास दिवसेंदिवस नैवेद्य तुम्ही तसाच देवासमोर ठेवायचा नाही तर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि अनेक प्रकारच्या संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यानंतर नैवेद्य देवांसमोर ठेवून त्याकडे आपण पाठ करून मोबाईल पाहणे यामुळे पूजापाठ मनापासून करतो आणि देव प्रसन्न होतात. त्यामुळे असं देखील मानलं जातं की ही चूक देखील आपल्याला त्यानंतर करायची नसते. देवाकडे पाठ करून आपल्याला बसायचं नसतं. आता सर्वात आधी काय करावे, नैवेद्य ठेवल्यानंतर लगेच तो उचलू नये, देवाला नमस्कार करून निघून जाऊ नये. योग्य पद्धत म्हणजे शांततेत उभे राहा, डोळे बंद करून तिथे बसा, मनात किंवा मोठ्याने म्हणा, प्रभू मी श्रद्धेने अर्पण केलेला हा नैवेद्य स्वीकारावा. ही भावना सर्वात महत्त्वाची आहे. नैवेद्य किती वेळ देवासमोर ठेवावा तर कमीत कमी 5 ते 10 मिनिटे. त्यावेळी दिवा चालू असावा, अगरबत्ती धूप चालू असावी हे लक्षात ठेवा. एका मिनिटात उचलून घेणे सर्वात मोठी चूक आहे. तसंही तासन तास ठेवू नये ही सुद्धा सर्वात मोठी चूक आहे, कारण फार वेळ नैवेद्य ठेवल्यास नैवेद्य तो मोगून वाढतो. सदीतून म्हणण्यात येते की नैवेद्य उचलण्याची योग्य पद्धत, दिवा शांत झाला की, अगरबत्ती पूर्ण जळली की किंवा मंत्र किंवा नामस्मरण झाल्यावर तुम्हाला डाव्या हाताने नैवेद्य कधी उचलायचा नसतो. आपल्याला उजव्या हाताने नैवेद्य जो आहे तर तो उचलून घ्यायचा असतो. नैवेद्य उचलताना होणाऱ्या मोठ्या चुका म्हणजे देवांसमोर ठेवलेल्या नैवेद्य हा फ्रीजमध्ये ठेवणे, यामुळे देवांचा अपमान होतो आणि घरात आर्थिक अडचणी वाढतात. नैवेद्य उचलून लगेच कचऱ्यात टाकू नका. असे केल्याने अन्नदोष लागतो आणि घरात अन्नाची कमतरता भासते. नैवेद्य खाली पडला तर पायाने तुडवणे ही फार मोठी चूक आहे. नैवेद्याचे पुढे काय करावे तर सर्वात आधी कुटुंबातील सदस्यांनी थोडा प्रसाद घ्यावा. उरलेला नैवेद्य गायीला, पक्ष्यांना, झाडाच्या मुळाशी देण्यात अत्यंत पुण्यकारक मानले जाते.
नैवेद्य कोणत्या गोष्टी अजिबात ठेवू नका. नैवेद्यामध्ये कांदा लसूण चुकूनही ठेवणे, यामागे तामसिक गुण वाढतात. पूजा पवित्र मानली जाते तर पाप मानले जाते. त्यामुळे देवांसमोर जळालेला पदार्थ ठेवणे म्हणजे देवांचा अपमान मानला जातो. काही लोक नवस म्हणून ठेवतात, जे घोर पाप आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही दूध ठेवत असाल तर ते ताजे असावे. उकळून थंड केलेले दूध, फळ ठेवत असाल तर ते स्वच्छ धुतलेली, कुजलेली नसावीत. त्याचबरोबर स्वच्छ धुतलेली फळे आपल्याला ठेवायचे आहेत. दही फार आंबट नसावे आणि थंड दही टाळावे. त्यानंतर साखर ठेवताना घरात काय घडते हा फार महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धेने साखर ठेवता, मनात कृतज्ञता ठेवता, तेव्हा घरातील कडवटपणा कमी होतो. लक्षात ठेवायचं आहे, मासिक पाळीच्या काळात नैवेद्य ठेवण्यास टाळावे. ओले केस ठेवणे आणि ओले केस तसेच ठेवून नैवेद्य ठेवण्यास सुद्धा टाळावे. या सर्वात भयंकर चूक म्हणजे देवांसमोर नैवेद्य ठेवून भांडण करण्याची वेगळी कारणे. यामुळे देव अप्रसन्न होतात, घरावर संकट येऊ शकते. नैवेद्य म्हणजे देवांचं अन्न नाही तर तो तुमच्या मनाचा आरसा असतो. मन शुद्ध असेल पूजा स्वीकारली जाते, मन अशुद्ध असेल तर पूजा स्वीकारली जात नाही. बहुतेक लोक म्हणतात आमच्या घरात सतत अडचणी येतात, कामे अडकतात, पैसा येऊनही टिकत नाही. यामागे कारण असू शकते, म्हणजे पितृ संतोष होत नाही, अन्नाचा अपमान होतो, पितृ प्रसन्न होत नाहीत. रोजच्या पूजेमध्ये नैवेद्य उचलल्यानंतर थोडासा भाग आपल्याला तो लावण्यासाठी किंवा पक्ष्यांसाठी ठेवावा. हे करताना मनात हे पितृदेवा अन्नप्रसाद स्वीकारावा, हा उपाय फार प्रभावी आहे. नैवेद्य आणि वास्तुदोष यामुळे तुम्ही नैवेद्य फेकून दिला जातो तेव्हा समोर ठेवलेले अन्न आपल्याला अन्नासाठी स्वयंपाकघर, देवघर अस्वच्छ असतं तेव्हा घरात आजार आणि आर्थिक अडचणी वाढतात. वास्तुदोष कमी करायचा असेल तर नैवेद्य नेहमी स्वच्छ भांड्यात ठेवा, स्वच्छ भांड्यात ठेवा. देवघरात नैवेद्य सांडू देऊ नका. आणि मित्रांनो, हा जर तुम्ही उपाय केला तर घरातलं दारिद्र्य निघून जाईल. हा खूप प्रभावी उपाय आहे. शुक्रवारी तुम्हाला देवी लक्ष्मीसमोर लहान वाटीत थोडी साखर आणि एक नाणे आणि तांदूळ हे तिन्ही वस्तू लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत, नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. तुम्हाला म्हणायचं आहे आमच्या घरातील अन्न धन समाधान वाढव. हे 10-11 मिनिटे तुम्हाला साखर आणि तांदूळ 1 रुपयाचं नाणं हे देवासमोर देवीसमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते उचलून घरामध्ये साखरेमध्ये साखर होता, हे नाणं देवघरात ठेवा, तांदळामध्ये तांदूळ होता. शुक्रवारी हे नक्की करा, याचा नक्की फायदा होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.